नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधव आता आतुरतेने वाट पाहत आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची. तर शेतकरी मित्रांनो, अशा सर्व आता शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण शेतकरी बांधवांना असे अनेक प्रश्न पडलेले आहेत जे की पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आणि त्याचबरोबर जर लाडक्या बहीण योजनेचा आपण विचार केला तर लाडक्या बहीण योजनेचा सुद्धा एकूण आठवा हप्ता सुद्धा आता महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. आणि मग आता अशातच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नाही. आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना अनेक प्रश्न पडलेले आहेत की नक्की नमोचा सहावा हप्ता आमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून म्हणजे आज आहे बारा मार्च, तर आजपासून ते सोळा मार्च पर्यंत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे की येणाऱ्या ज्या शेतकरी बांधव सर्व आतुरतेने वाट पाहत होते की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो नक्की त्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे. तर मित्रांनो, कालच झालेला आहे अर्थसंकल्पी अधिवेशन आणि या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे आणि त्यानुसारच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून सोळा फेब्रुवारी सोळा मार्च पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे योजनेचा सहावा हप्ता जो आहे तर तो वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्व शेतकरी बांधवांना हीच अपेक्षा होती की नमोचा सहावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात यावा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.